जिथे पाण्याची पातळी चारशे फूट, पाचशे फूट, सहाशे फुटाच्या पातळी आहे ड्रायझोनमध्ये, तिथे खरंच सोलर पंप काम करते का? म्हणून
कालपासून आंदोलन सुरू झाल्यानंतरही या गावातील आमदारांनी या ठिकाणी उपोषण स्थळाला या ठिकाणी साधी भेट सुद्धा दिली नाही.
शिवाजी महाराजांचा पुतळा या शहरामध्ये नसल्याची खंत सुद्धा अनेकदा शिवप्रेमींनी या ठिकाणी बोलून.
काटोल विधानसभेतील अनेक असे प्रश्न आहेत. जर आपण एम एस सी बीवर जर बोलायला गेलो तर त्यांनी सर्व सर्वीकडे तीन फेजची जे लाईन आहे ते सगळे बंद केलेली आहे आणि सर्वांना सोलर कंपल्सरी केलं. मी सोलर तुम्ही पंप लावा आणि शेती करा. मला एक सांगा, जिथे पाण्याची पातळी चारशे फूट, पाचशे फूट, सहाशे फुटाच्या पातळी आहे ड्रायझोनमध्ये, तिथे खरंच सोलर पंप काम करते का? म्हणून आमची एम एस सी बीच्या माध्यमातून एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना एक मागणी आमची की ते सोलर पंपची सक्ती आहे ती त्वरित बंद करून जे ड्रायझोनमध्ये शेतकरी आहे त्यांना तीन फेजची लाईन द्यावं आणि शेतकऱ्यांना रात्रीला लाईन न देता दिवसा आठ तास लाईन द्या, त्यांनी आठ तास लाईन द्यावी. तर साखळी उपोषण सुरू आहे आणि साखळी उपोषणामध्ये जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही मग आम्ही इथं पहिले जलत्याग आंदोलन करू आणि नंतर मग आम्ही अन्नत्याग आंदोलन इथं करणार आहोत.
आपण बघतात की बीजेपीचे आमदार हे आपल्या या गा नगरीला लाभलेले आहेत. आज त्यांची केंद्रात आणि राज्यात सत्ता आहेत, पण तरी देखील या गावातील लोकांना त्यांच्या हक्काच्या मागण्यांसाठी या ठिकाणी आंदोलनाला बसावं लागत आहे. ही सर्वात मोठी खेदाची बाब आहे. कालपासून आंदोलन सुरू झाल्यानंतरही या गावातील आमदारांनी या ठिकाणी उपोषण स्थळाला या ठिकाणी साधी भेट सुद्धा दिली नाही. म्हणून मला असं वाटतंय की या नागरिकांप्रती, या काटोलकरांच्या किंवा विधानसभातील नागरिकांप्रती त्यांची काय तळमळ आहे हे आपल्याला दिसून येत आहे. मला सांगायचं, आपल्याला एवढं सांगायचं आहे की या नगरीने, या विधानसभा क्षेत्रातील नागरिकांनी नकळत त्यांना एकदा निवडून दिलेलं आहे, पण त्याचा जे काही परिणाम आहे ते त्यांना आता भोगावं लागत आहे आणि भविष्यात कुणीच आपल्याला साथ देणार नाही हे लोक लोकांना कळून चुकलेलं आहे. त्याच्यामुळे आपली लढाई ही स्वतःच लढावी लागणार आहे, हे देखील तेवढंच खरं आहे.
सरकारकडून कोणत्याही प्रकारचा निधी प्राप्त न झाल्यामुळं तो शिवाजी महाराजांचा पुतळा दोन हजार अठरापासून होऊ शकलेला नाही. आणि खरोखर ही खेदाची गोष्ट आहे का काटोल शहर हे सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काटोल नागपूर जिल्ह्यामध्ये अग्रेसर आहे आणि एक शिवाजी महाराजांचा पुतळा या शहरामध्ये नसल्याची खंत सुद्धा अनेकदा शिवप्रेमींनी या ठिकाणी बोलून दाखवली. पुतळ्याची निर्मिती व्हावी यासाठी जो पुढाकार या ठिकाणी घेण्यात आला आहे त्या पुढाकाराला आमच्या शेतकरी कामगार पक्षाचा संपूर्ण पाठिंबा आहे असं मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.